सुशिक्षित माणसं आम्ही समजतो स्वतःला.
येड्याचा बाजार झाला. सुशिक्षित माणसं म्हणून सगळे तोंडात हात घालायचे. म्हातारी कोतारी सुद्धा चढलेत त्याच्यात आणि आम्ही सुशिक्षित.
काय उपयोग नाही, BA D.Ed करून काय उपयोग नाही.
हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope की सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. खूप दिवसांनी vlog येतोय. खरं तर vlog हा खूप जुना आहे, पण काय एडिटिंग करायचा एवढा आळस झाला ना, म्हणजे vlog माझे 2-3 अजून तयार आहेत, पण एडिटिंग करण्या वाचून ते राहिलेले आहेत. कारण आता वातावरणच असं झालं ना की पावसाळी वातावरणात आपल्याला काय करायचं मन नसतं आणि माझं पण असंच आळस चढल्यासारखं झालेलं आहे. पण नाही, आता आळस झटकून कामाला लागलं पाहिजे. म्हणजे तुमचा रिस्पॉन्स vlogला खूप छान येतोय आणि खूप लोकं आवडीनं बघतायत, त्याच्यामुळे आता मी परत एकदा कामाला चांगली तयार झाली. तर चला आजच्या vlogला सुरुवात करूया. आज काय आहे व्हिडिओमध्ये तर ते तुम्हाला पहिल्यांदा सांगते. आज आम्ही चाललेलो आहोत, तुम्ही थंबनेलवरून बघितलंय कुठे ते, गोंदावलेला जाणार आहे. आणि काही कारण नाही, असंच आपलं वेळ आहे आणि खूप छान आहे. खूप पावसाचे दिवस होते त्यावेळचा आहे हा vlog, म्हणजे म्हणू शकता तुम्ही 15 दिवस अगोदरचा vlog आहे. तर सकाळी सकाळी आज गुरुवार होता आणि त्याच्यानंतर ठरवलं की म्हटलं चला तर आता वातावरण छान आहे तर आज जाऊयात. अजून शरूचे बाबा सुट्टीवरून आलेले होते, ते अजून पुढं काय झालं ते सगळं तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये येणाऱ्या कळेलच, ते का आलेले आहेत, कसे आहेत आणि ते कुठं चाललेले आहेत, परत ते काय म्हणजे काय सगळंच तुम्हाला डिटेलमध्ये मी नंतरच सांगेन. आत्ता मी थोडं थोडं असं सांगण्यापेक्षा ते काहीच नाही सांगत. ओके, तर चला मग आता आज आम्ही जाणार आहोत गोंदावलेला आणि गुरुवार आहे, तर म्हटलं चला मग माझ्यासाठी थोडीशी खिचडी बनवली होती, तर शरूसाठी पण खिचडी बनवली आणि कालचा खूप जास्त राईस आणि डाळ बनवलेली ती पण शिल्लक होतं. मग त्यांच्यासाठी म्हणजे शरूच्या बाबांच्यासाठी म्हणून मग ते डाळ आणि राईसचा तडका मारून थोडंसं भात बनवला, त्याचा फ्राय केला थोडासा, आणि आमच्या दोघांच्यासाठी थोडीशी खिचडी बनवलेली. तर शरूला खूप खिचडी आवडते आणि तो अगदी खिचडी गरम गरम असेल ना की त्याला कधी खायनाच होतो, अगदी पोळत पोळत तो खिचडी खायला लागलेला आहे. तर गडबड चाललेली आहे, जशी माझी गडबड चाललेली आहे त्याच्यापेक्षा दुप्पट त्याला गडबड झालेली आहे, कारण त्याला बाहेर फिरायला जायचं आहे. तर चला अशीच मस्तपैकी तयारी करून निघूयात आपण आपल्या पुढच्या प्रवासाला. तर पूर्ण vlog बघायला विसरू नका, तर vlog स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नक्की कमेंट पण करा. चला इथं बसूया आपण, खुर्चीत घेऊन बसूया, खुर्चीत देते तुला. बऱ्याचदा असं होतं की आपण कुठं ना कुठं जायचा प्लॅन बनवत असतो आणि नेहमी तो प्लॅन म्हणजे फेलच होत असतो. तर आमच्यासोबत पण नेहमी असं होतं, त्याच्यामुळे आता मी प्लॅनच बनवायचे बंद केलेत की कुठं जायचं मन आणि कसं आपल्या मनात ठरलेलं असतं, मग खूप आपण उत्साही असतो आणि अचानकपणे ते जर नाही म्हटलं की मग त्या सगळं प्लॅनवर पाणी फिरताना आपला पण मूड जातो. त्याच्यापेक्षा प्लॅन ठरवायचे नाहीत आणि असे अचानक ठरलेल्या प्लॅनवर काम करायला पण मस्त वाटतं आणि जायला पण अशी खूप मजा येते आणि उत्साह वेगळाच असतो. चला गोंदवल्याला जायला निघालेलो आहे आम्ही, पण आता ना सगळ्यात पहिल्यांदा म्हणलं आज गुरुवार आहे तर पहिल्यांदा स्वामी सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊयात आणि त्याच्यानंतर पुढच्या दर्शनाला म्हणजे महाराजांच्या गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाला जायचंय. चला बघा शरू कसा नटलाय बघा बरं, कसा तयार झालाय माझं बाळ. शरू कसा तयार झाला? हाय कर शरू, हाय. अरे वा. चला तर महाराजांचं आधी दर्शन घेऊन मग पुढच्या प्रवासाला लागू.
डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं टेकव, डोकं टेकव.
जय कर, जय कर. शिकला जय करायला व्यवस्थित शिकला, सांगत बघा. चला तर गाडी मिळाली आता. तुळजापूर गाडी आहे, ती गोंदावल्यावरून जाणार आहे, गोंदवले पंढरपूर करून, त्यामुळे गाडी अर्धा तास झाला वाट बघत कशी तरी गाडी मिळाली. हा, नाहीतर यांचा तर प्लॅन होता, यांचं जर मन झालं असतं ना यांनी आम्हाला माघार घेऊन गेले असते घरी.
हम्म.
म्हणजे असते राहू दे आता जायचं. शरू बघा गाडीत बसला तसं झोपलाय लगेच. गाडी छान आहे त्यामुळे बसायला भारी वाटते, आपल्या वगैरे बसायला छान वाटतंय.
हम्म.
कुठंपर्यंत आलोय? दहिवडीत आलो. दहिवडी हे बघा, दहिवडीची बँक आहे.
नाही नाही.
नाही नाही, महिमानगड, महिमानगड पर्यंत आलो. व्हायब्रेशन कसं होतं बघा. चला कुठलं का?
झोप झोप.
पोचलो गोंदवल्यामध्ये. 11:30 वाजलेले आहेत आणि बरोबर एका तासामध्ये आम्ही गोंदवल्यात पोचलो. बघा
काय करायला?
आला का? कशाला आला बाबा?
जो
जय करायला. मस्त वाटतंय पण आपल्या गाडीने येण्यापेक्षा मला असं छान वाटतं, मजा येते. चला तर प्रसाद बघूयात कुठतरी.
उलट यो शॉर्टकट वाटतं मला.
हा, आणि एका तासात पोचतंय, बरं आहे ना.
हम्म.
बघूयात चला, देवासाठी आपल्याला हे घ्यायचंय, काय हो म्हणायचं त्याला, अन्नदानाचा प्रसाद घ्यायचा आहे अन्नदान करण्यासाठी.
जो कुठे घेते आता? इथं गेट आलं की इथंच घे.
तर इथंच कुठतरी घेऊया. चला. कुठल्याही देवस्थानाला गेलं ना तिथं आपला जो त्यांचा जो हे असतं, टीका असतो, तो लावायला सगळ्यात विसरायचा नाही कधी पण. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, हे लावण्यामागचं फक्त एकच गोष्ट महत्त्वाची आहे सगळ्यात, हे जे लावणारे लोक असतात ना ते फक्त किती 1-2 रुपयावर आजकाल काय होतं सांगा, पण ही लोक 1-2 रुपये जरी तुम्ही त्यांना टाकले ना तरी पण ते खुश होतात आणि त्यांचंच तेवढंच पोटपाणी म्हणजे त्यांचं काय जे असेल ते त्याच्यावर चालत असतं. ज्यांच्याकडे काही कला नाही किंवा काही नाही ते खूप वर्षापासून जे लोक तेच काम करतात त्यांच्यासाठी आपण ते केलं पाहिजे. आणि असंच देण्यापेक्षा आपण त्यांची जी कला आहे किंवा ते जे करतात ते काम आपण त्यांच्याकडून करून घ्या आणि मग त्याच्यानंतर पैसे द्या. त्याचं त्यांनाही समाधान वाटेल की त्यांनी लावून घेतलं आणि त्याच्यानंतर पैसे दिले. तर चला पुढे जाऊया. तिथं आता कोठीघर होतं म्हणजे शिदाघर म्हणायचं. तर इथं ना जे पण आपण दान करायचं आपल्याला अन्नदान, मला वाटतं कधी पण आपण पैसे दान करण्यापेक्षा अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ आणि सगळ्यात ते चांगलं. म्हणून मी नेहमी जेव्हा पण येईल त्यावेळेला मला जेवढं शक्य होईल त्या पद्धतीने इथं अन्नदान करत असते. सगळा बाहेर तुम्हाला माहीतच, ज्याला माहीत नाही आता त्याला मी नेक्स्ट टायमिंगला सगळं व्यवस्थित शूट करून दाखवेल. गडबडीमध्ये प्रत्येक वेळेस शरूची गडबड राहते त्यामुळे सगळं शूट करता येत नाही. बाहेरच जे सगळे शॉप आहेत तिथं तुम्हाला सगळं प्रकारचं सगळं जे तुम्हाला पण दान करायचं आहे, शिधा म्हणजे कणी असू देत, डाळी, तांदूळ, गूळ, तूप, हे सगळं जे पण काय असेल तो कच्चा शिधा जो म्हणतात तो सगळा तुम्हाला इथं बाहेर भेटतो. आणि तिथून घेऊन तुम्ही इथं मंदिराच्या मागच्या साईडला आवारामध्ये इथं शिधा घर आहे तर तिथं तुम्ही ते द्यायचं. आणि त्यानंतर ते तुम्हाला 2 अशा पुड्या देतात जेणेकरून ते तुमचं धान्य घरामध्ये धनधान्य संपदा वाढू दे त्याच्यासाठी ते दिलेलं असतं त्यांनी. तर त्या आपण आपल्या घरच्या धान्यामध्ये मिक्स करायच्या जेणेकरून आपल्यावर लक्ष्मीची कृपा सदैव राहावं असा त्याचा अर्थ असतो.
एवढी गर्दी झाली असते परत बरं झालं थांबलो आपण.
हो मग मागं बघा किती लाईन झाली आहे.
परत मुख दर्शन घेऊन जावं लागलं.
तेच पाहिजे त्यांनी.
श्रीराम समर्थ. सर्वांनी नामाचा गजर मोठ्यांदा करायचा आहे. सर्वांनी नामाचा गजर मोठ्यांदा करायचा आहे.
जय कर बाळा, जय कर.
नामाचा गजर करत करतच प्रथम महिलांनी बाहेर.
आता दर्शन वगैरे सगळं व्यवस्थित झालं. आता उभा राहिलो प्रसादाच्या लाईनला.
चलो चलो चलो
त्याच्या खोरड्या बघा कुठे गेले, पाय पोळतात का नाही? इकडे ये, इकडे ये सरू. लाईन किती मोठी आहे बघा.
ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.
<laughs> चला आता लाईन मध्ये उभा आहे प्रसादाच्या. प्रसादाची लाईन बघा किती मोठी आहे.
एक गोष्ट तर सगळेजणच मान्य करतील, आपण कुठल्याही मंदिरात जावा, कुठल्याही म्हणजे अगदी तुमचे जिथं पण तुमच्या भक्ती असेल त्या देवाच्या मंदिरात तुम्ही गेला असाल, तिथला प्रसाद काही असो, 1-2 पदार्थच असतात प्रसादामध्ये, थोडी ताट भरून कुठेही प्रसाद नसतो.
बसलं भारी वाटतंय.
1, 2, 3 पदार्थ जे ताटामध्ये असतात त्या प्रसादाला जी चव असते ना, ती घरात तुम्ही कुठल्याही प्रकारचं जेवण बनवा किंवा एखाद्या हॉटेलमध्ये छान जेवण द्या, त्या जेवणाला चव तेवढी नसते जेवढी त्या प्रसादाला चव असते. माहिती नाही त्या प्रसादात तुम्ही तसंच घरी बनवायला आपण किती पण गेलो तरी तशा प्रकारची चवच येत नाही आणि त्या प्रसादाला जी चव असते ती काही वेगळीच असते, बरोबर आहे की नाही?
देवाचा अंगारा मिळतंय, तीर्थ तीर्थ पण आहे, श्रींचे तीर्थ पण आहे.
सगळेजण सहमत असाल तर नक्की एकदा कमेंट करा. तर चला आता सगळं प्रसाद वगैरे आमचा खाऊन झाला आणि त्याच्यानंतर इथं आम्ही देवाचा अंगारा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर पुढे प्रवासाला निघालो. आणि आता प्रवासाला म्हणजे घरी जायला रिटर्न निघालो होतो. जाताना बघितलं तर एक गाडी मिळाली बरं का, आणि त्या STला खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये चढलो नाही आणि बराच वेळ वाट बघितली, पण दुसरी काही गाडी 10 मिनिटात येईल असं कंडक्टर बोलले, ते पण काही मिळालीच नाही. त्यामुळे आम्ही अशा ह्या टेम्पोमधनं चाललो होतो. आणि त्यानंतर आम्ही दहिवडी बस स्टॉपला पोहोचलो आणि जाताना काय गंमत झाली ती तुम्ही पुढे ऐकालच आता.
पुसेगावची गाडी लागली, पुसेगावची गाडी लागली म्हणून पुसेगाववर आलेल्या गाडीत चढले आणि नील सोडले बाहेर.
शरू, कुठे चाललाय तू?
तो तर म्हणाल मला तर कळत नाही काय चाललंय.
काय
हे असलं सगळं जाऊ दे, आपलं गप बसून उसाचा रस पिऊया.
काय आलं गाडीत उतरवलं होय तुला?
चला चला, उसाचा रस पिऊया, मेल तेव्हा मेल गाडी.
हा
चला. अगं
चल रस पिऊया.
दहिवडी बस स्टॉपला पोहोचलो आणि पोहोचल्या पोहोचल्या तिथे एक ST दिसली आणि त्याच्यावर पुसेगाव नाव आम्ही एवढंच वाचलं, फक्त आमच्या गावाचं नाव तेवढं वाचलं आणि आम्ही निघालो आणि त्याच गाडीत चढलो. आणि खरं तर ती गाडी पुढे पुसेगाववरून आली होती गोंदावलेला, गोंदावलून आता म्हसवडला पुढे चालली होती आणि त्या गाडीत आम्ही चढलो. जरा पुढे गेल्यावर आम्हाला लक्षात आलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही त्या गाडीतनं उतरलो. लवकर उतरलं म्हणून बरं, नाही तर एवढ्या लांब जाऊन परत आम्हाला चालत यावं लागलं असतं. अशी आमची सगळी गंमत झाली.
तुम्ही बघत चालले सगळ्या स्टँडवर, तर म्हणलं, पुसेगाव इकडं पळत निघाला नुसतं.
अगं पुसेगाव गाडी तिथं विचारायचं ना, पुसेगाव आहे का, पुसेगाव आहे का? गाडीत बसलीस तू, तुला विचारायला येत नाही.
पुसेगाव लिहिलेलंच होतं त्याच्यावर, मग मी हाय का कशाला विचारणार, पण एवढं कळालं नाही ती पुसेगाव वरून आलेली गाडी होती.
थोडंफार त्यामुळं आम्हाला अजून काही 2-3 गोष्टी करायला मिळाल्या. त्यामुळे प्रत्येक गोष्ट कुठली पण घडू द्या, चुकीची जरी घडली ना तरी पण ती गोष्ट घडण्यामागं काहीतरी चांगलंच आहे असा विचार नेहमी करायचा आणि त्यातून पण आपल्या आनंदाचे क्षण शोधायला विसरायचं नाही. तर चला, असा होता आजचा माझा vlog. तर खूप मजा केली आम्ही गोंदावल्यामध्ये आणि खरंच गोंदावल्यामध्ये अजून तुम्हाला बरंच काही काय माझं दाखवायचं राहिलेलं आहे. आज पण खूप गडबडीतच आलो असं म्हणायला हरकत नाही, कारण अजून तिथं दाखवायला खूप काय काय आहे. तुम्हाला सगळे इन डिटेल ना कुठलं काय कुठे गोष्ट आहे हे सगळं तुम्हाला एखाद्या वेळेस जाऊन व्यवस्थित blog बनवणार आहे. कारण आता ज्यावेळेला आपल्याकडे स्वतःचं वाहन नसतं ना त्यावेळेला खूप गडबड होते, कारण पुढं किती कधी वाहन मिळणार, पुढचं कसं होणार, कारण पुढे गाड्या जर मिळाल्या नाही, त्यामुळं अगदी जवळचं जरी असेल तरी या गोष्टीचं टेन्शन हे असतंच. त्यामुळे जेव्हा आपण आमच्याकडे गाडी असेल ना, तर त्यावेळेला तुम्हाला सगळं डिटेलमध्ये तुम्हाला एकदा नक्की दाखवणार आहे. तर हा पण vlog कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगायला मला विसरायचं नाही आहे. तर पुढचाही vlog नक्की आवर्जून बघायचा आहे आणि आजचा vlog कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करत चला. तर चला सर्वांना बाय बाय.